मिरज तालुक्यातील बोलवाड येथील नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणी सामोरं जावं लागत असताना सरपंच निगार शेख यांच्याकडून जाणून निविदा प्रसिद्ध करण्यास विलंब करीत असल्याचा आरोप करत बोलवाड येथील ग्रामपंचायतीला टाळ ठोकत सरपंचच्या खुर्चीला जोडे मारो आंदोलन केलं तसेच सरपंच शेख यांचा निषेध व्यक्त केला बोलवाड येथील सर्व वाड्या वस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली दोन किलोमीटर वरून ग्रामस्थांना टाकळीच्या योजनेचं पाणी आणावं लागतं ही पाणीटंचाई दूर व्हावी म्हणून बोलवाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्र बेघर वसाहत समाज मंदिर आंबेडकर नगर जिल्हा परिषद शाळा व व्यायामशाळेजवळ कुपणालिका खुदाईसाठी पंधराव्या वित्त आयोगातून निधी मंजूर झालाय सर्व प्रक्रिया पूर्ण झाली असून केवळ जाहीर निविदा प्रसिद्ध करणं बाकी आहे मात्र सरपंच निगार शेख यांच्याकडून निविदा प्रसिद्ध करण्यास टाळटाळा असल्याने ऐन उन्हाळ्यात बोलवाड येथील वाड्यावर पाणीटंचाई निर्माण झाली सरपंच शेख यांनी त्वरित निविदा प्रसिद्ध करून कुपणिका खुदाईच्या कामास सुरुवात करावी अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य सचिन कांबळे यांच्यासह सदस्यांनी केली होती मात्र सरपंच निगार शेख यांनी जाहीर निविदा देण्यास टाळटाळ केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला, केला। पाणी टंचाईला सामोरं जाणाऱ्या बोलवाड येथील महिला व ग्रामस्थांसह ग्रामपंचायत सदस्य सचिन कांबळे यांनी ग्रामपंचायतीसमोर आंदोलन सुरू केलं यावेळी सरपंचाच्या कारभाराचा निषेध करण्यात आला सरपंचांना आंदोलनस्थळी बोलवा असा आंदोलकांनी आग्रह धरला उपसरपंच भाऊस नरगच्चे संपर्क करून आंदोलन स्थळी येण्याचा आग्रह केला मात्र सरपंचांनी मी येणार नसल्याचं सांगितलं त्यामुळे संतप्त आंदोलन सरपंचांची ग्रामपंचायत मधील खुर्ची ग्रामपंचायत आवारात आणून खुर्चीच महिलांनी जोडे मारत सरपंच निगार शेख यांचा निषेध व्यक्त केला त्यानंतर संतप्त महिलांनी ग्रामपंचायत टाळे ठोकलेत यावेळी उपसरपंच भाऊस नरगतचे ग्रामपंचायत सदस्य सचिन कांबळे रुपाली कांबळे पूजा नाईक परवीन हवालदार दीपाली कांबळे माझे सरपंच पेंटो नाईक सतेश दबडे सारिका गस्ते यांच्यासह सा, मोठ्या संख्येने महिला व ग्रामस्थ आंदोलनात सहभागी होते यावेळी सरपंच निगार शेख यांचे पती ग्रामपंचायतच्या कारभारात लढबूड करीत असल्याने बोलवाडच्या विकासाला खीळ बसली आहे त्यामुळे सरपंच शेख यांच्या पतीविरोधात पुराव्यासह जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं सचिन कांबळे यांनी सांगितलं पाण्याची व्यवस्था अगदी बिकट आहे इतरत्र पाणी फिरण्या पाणी आणण्यासाठी पाण्याची सोय नसल्याने जे बोर मारण्याची व्यवस्था करण्यात आली होती ती न केल्यामुळे आम्ही आज सर्वांनी इथं मोर्चा काढलेला आहे आणि जर पाण्याची व्यवस्था झाली नसेल तर जर शासनाचा पंधराव्या वित्त आयोगातून जो निधी मिळालेला आहे तो ग्रामपंचायतीनं सर्वस्वी शासनाला वापस करावा किंवा नसेल तर पाण्याची व्यवस्था करावी आणि जर त्यांना ग्रामपंचायतला जर लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या जर समस्या सोडवण्यास वेळ नसेल तर ग्रामपंचायत बंद करावी आणि इथून पुढं ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्यात येणार आहे ग्रामपंचायतीच्या वतीने पंधरावा वित्त आयोग योजनेतून मागासवर्गीय कल्याण विभागातून मागासवर्गीयांच्यासाठी जो पंधरा टक्केमधला जो राखीव निधी आहे त्यामधून मागासवर्गीय वस्तीमधील बोर रिपेअर करणे आणि मागासवर्गीय वस्तीमध्ये म्हणजे बौद्ध समाजामध्ये नवीन बोर खुदाई करून त्या ठिकाणी सौर सौरवर्जेवरती हातपंप बसवणे हे काम मंजूर असून त्या कामाचे अंदाजपत्र ग्रामपंचायतीस प्राप्त झाले त्याचप्रमाणे गावामधील जिल्हा परिषद शाळा जी आहे आणि अंगणवाडी आहे त्या शाळेला त्या शाळेतील मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय नसल्याकारणाने त्या ठिकाणीसुद्धा पंधरावा वित्त आयोग योजनेतून त्या ठिकाणीसुद्धा बोर मंजूर आहे त्याचंसुद्धा अंदाजपत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे त्याचप्रमाणे समाज मंदिरजवळील जुनी बोर आहे ती बोर या ठिकाणी रिबोरिंग करून त्यावरती सोलर बसवायचा आहे त्याचप्रमाणे बेगर वसाहतमध्ये जी जुनी बोर आहे त्या ठिकाणी हापसा बसवायचा आहे त्याचप्रमाणे व्यायामशाळेजवळ जुनी बोर आहे त्या ठिकाणी हापसा बसवायचा आहे या ठिकाणी जर ही बोरची कामं झाली असती तर या ठिकाणी गावातील पाणीटंचाई दूर झाली असती सगळे अंदाजपत्रक प्राप्त होऊन मासिक सभेमध्ये याच्यावरती चर्चा होऊन या ठिकाणी पेपरला रिसर्च जाहिरात द्यायचा विषय झाला पेपरला जाहिरात देण्याकरिता जाहीर केंद्रीय नोटीस निघाली त्याच्यावरती सरपंचाची ग्रामसेवकाची सही झाली पण सरपंचानी मनमानीपणानं या ठिकाणी पेपरला जाहिरात न देता जी टेंडरची नोटीस निघालेली होती ती नोटीस आपल्या घरामध्ये ठेवून बसलेली आहेत या ठिकाणी सर्वसामान्य जनता या ठिकाणी प्रत्येक सर्वसामान्य जनता ही रानावनात कामाला जाते सकाळपासून संध्याकाळपर्यंत आता द्राक्षेचा सीझन चालू आहे लोकांना या गावामध्ये पाण्याची टंचाई भयानक असताना सरपंचांनी पाण्याच्या बाबतीत राजकारण या ठिकाणी केलेलं आहे जर ही या ठिकाणची जर बोरची व्यवस्था झाली असती तर सर्वसामान्य नागरिकांना शंभर टक्के दिलासा मिळाला असता पण सरपंचांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी टेंडर स्वतःच्या घरामध्ये ठेवून या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचा या ठिकाणी अवमान केलेला आहे आणि त्याचा जाब विचारण्याकरता आज बोरवडमधील महिला भगिनी ग्रामस्थ यांच्या वतीनं ग्रामपंचायतीसमोर गेल्या दोन तासापासून हे आंदोलन चालू आहे पण सरपंचांना या ठिकाणी उपसरपंचांनी सांगितल्यानंतर त्यांना या सर्वसामान्य नागरिकांची भेट घेण्याकरता वेळ नाही त्यांचं असं म्हणणं आहे की मला वेळ नाही मी येऊ शकत नाही मी भेटू शकत नाही मला त्यांना सोमवारी वेळ आहे जर त्यांना गावातल्या सर्वसामान्य नागरिकांच्याकरता जर वेळ नसेल तर आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं बोरवाड ग्रामपंचायतीचा सदस्य या नात्यानं सरपंचांना जर गावासाठी वेळ नसेल गावातील सर्वसामान्य नागरिकांसाठी वेळ नसेल तर त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी ग्रामस्थांच्या वतीनं मागणी करतो